हैदोस, लेखक जय लोटरे.
बघू बघू, असं काय आहे ते बघू.
थांब, काहीतरी करशील, मी वाचून दाखवतो. हा, वाचू का? हा. मी दीपक, माझ्या आयुष्यातली खरी घटना सांगत आहे. एकदा मी मुंबईला जात असताना माझ्या बाजूला एक सुंदर आणि अंगपिंडाने टच्च भरलेली, तिच्यावर नजर पडतात सगळ्यात आधी तिचे टच्च भरलेले दोन्ही आंबे मला खुणवायचे.
लगा आंबे घेऊन निघाली होती का ती?
पण दोनच आंबे घेऊन कशी काय निघाली? एक डझन तर घ्यायची की.
तेच की.
अरे येड्या, ते खायचं आंबा नाही, चोखायचं असत्यात.
ए मध्या, हे असलं पुस्तक बंद कर.
हे आब्या, तू गप बस. लय मजा वाटते ऐकायला. आणि तुला नसलं ऐकायचं ना तर नको ऐकू, कान बंद करून घे.